नमस्कार मित्रांनो, मागील काही वर्षांपासून सीताफळांच्या बागांमध्ये किडीची किंवा सीताफळामध्ये अळीची एक खूप मोठी समस्या होती. त्यामुळे यावर्षी आपण काही नियोजनामध्ये बदलाव केले होते. छाटणीचा टाईम आणि फूट निघण्यासाठी योग्य प्रकारच्या फवारण्या ह्या आपण टायमावर दिल्या होत्या. आपण आज आलेलो आहोत माने सरांच्या बागेमध्ये. इथं आपण पंधरा सोळा मेच्या आसपास छाटणी झाल्यानंतर फुटीसाठी योग्य प्रमाणात आपण ट्रीटमेंट केली होती आणि आज आपण त्याचा रिझल्ट, प्राथमिक रिझल्ट आपण बघायला आलेलो आहोत. Yogesh Mhaske सरांसोबत आपण चर्चा करूयात की रिझल्ट कसा दिसतोय त्यांना. राम राम सर.
राम राम, नमस्कार शेतकरी मित्रांनो.
तर सर, आता पंधरा मे आणि आता आपण जवळजवळ एक महिना झाला आहे.
हो, आज वीस जून.
एक महिन्याच्या काळामध्ये काय काय बदलाव आपल्या झाडांमध्ये झालेले आहेत?
आता ह्या झाडांमध्ये बदलावमध्ये सगळ्यात सुरुवातीला सर आपण ह्या झाडांची जी सुरुवात केली होती, छाटणी आपली, आपण जी छाटणी घेतली होती याची मेमध्ये एक मेच्या वेळी छाटणी झाली होती, एक ते दहा दहा मेला तर पाणी चालू झालं होतं या बागेमध्ये, बरोबर आहे. आणि त्यानंतर मग आपण जी मागच्या महिन्यात ट्रीटमेंट केली होती पंधरा सोळा मेला, त्या ट्रीटमेंटमध्ये आपण ड्रीपमधून काही औषधी दिल्या होत्या, काही ग्रेडसोबत बारा एकसष्टसोबत, आणि त्याचसोबत वरून फ्लॉवरिंगसाठी स्प्रे घेतला होता. तर याचं मधल्या काळामध्ये जो झालेला पाऊस आणि त्याचसोबत ते आपण जी ट्रीटमेंट केली त्या ट्रीटमेंटनंतर आपल्याला असे रिझल्ट जाणवत आहे बागेमध्ये की बागेमध्ये कळीची संख्या वाढून गेलेली आहे.
हम्म.
त्याचसोबत काही ठिकाणी आपल्याला पंचवीस तीस टक्के सेटिंग दिसते. हे बघा, कळीचं फळामध्ये रूपांतर झालेलं आहे. हे असं, हे बघा, म्हणजे भरपूर ठिकाणी वरती पण फळांमध्ये रूपांतर झालं. काय झालेलं आहे सध्या पान याचं मोठं असल्यामुळं आतमधली कळी किंवा जे फळामध्ये रूपांतर झालं ते लवकर आपल्याला दिसत नाही. तर या पद्धतीत आपण जे नियोजन केलं होतं तर आपल्याला अगोदर वाटलं होतं लवकर झालं त्यामुळं प्लॉट सक्सेस होतो की नाही होतो, पण चांगल्यापैकी सक्सेस झालेला आहे. आणि त्याचसोबत आपण काल परवाच्या व्हिजिटमध्ये सरांना पण विचारलं, माने सरांनी, ते म्हणे यावर्षी फूट बऱ्यापैकी आहे, कळी पण चांगली निघते आणि सेटिंग पण चांगली होऊ लागली. त्याचसोबत कुठं कळीची गळ नाही आहे बागेमध्ये. आपण सगळीकडे फिरून बघा, कुठेच गळ नाही आहे.
गुंडी आणि कळी कुठं सेटिंग.
म्हणजे जी काही कळी निघते आपली ती कुठं ड्रॉप होत नाही, तिची सेटिंग बऱ्यापैकी होते.
आता जवळजवळ एका एका झाडावर आपल्याला जी गुंडीच्या रूपामध्ये पन्नास साठच्या आसपास गुंडी सेट झालेली दिसते आणि दोन अडीचशे कळी फुलतानी दिसते.
हम्म. हो हो हो
तर नॉर्मली एका झाडावर किती फळसंख्या असते?
सर, आता ते झाडांच्या घेऱ्यावर डिपेंड आहे. तरी आता ह्या जर झाडाची आपण हे जर धरलं सर, म्हणजे या झाडांच्या घेऱ्यानुसार किंवा झाडाच्या कॅपॅसिटीनुसार या झाडावर आपल्याला दोन तीनशे फळं भरपूर झाले सर. कारण जेवढे आपण फळं संख्या झाडाच्या तुलनेनुसार जर घेतली तर त्याची क्वालिटी मेंटेन करू शकतो. त्याला आपण वेट म्हणजे फळाची गुणवत्ता आणि वजन चांगल्यापैकी वाढवू शकतो आणि आपल्या उत्पन्नात आपण वाढ करू शकतो. आणि जास्त फळसंख्या झाल्यानंतर मग आपल्याला पाहिजे तशी मार्केट क्वालिटी मिळत नाही, वेट मिळत नाही, साईज मिळत नाही. मग त्यामुळं काय होतं, मग आपण मार्केटला भावामध्ये याच्यामध्ये पाठीमागं राहून जातो. त्यामुळं जशी मार्केट डिमांड आहे त्यानुसार आपण झाडासोबत चाललं तर आपल्या उत्पन्नात वाढ होते आणि आपल्याला पाहिजे तसा भाव पण मिळतो.
आता आपण वेगवेगळ्या साईजची जी गुंडी आहे, आता ही समजा सगळ्यात छोटी गुंडी जी निघते, सॉरी कळी निघते,
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्यानंतर ह्या कळीची साईज बघितली त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी आहे.
हो हो अजून चालूच आहे ते.
असंच आपण मागं गेलो तर आपल्याला याच्यापेक्षा मोठी साईजची,
हम्म, हम्म. हे बघा आता वरती बघा ते गुंडी तयार होऊ लागले तिथं.
आता ही कळी त्याच्यापेक्षा मोठी झाली, ही त्याच्यापेक्षा मोठी झाली,
हम्म. ती वरती काही गुंडीचं पण हे तयार झालं.
आता याच्यामध्ये गुंडी तयार होऊ लागली.
इकडे बघा गुंडीची संख्या भरपूर आहे. ते बघा तिकडे पण.
तर सर असं कळी आणि गुंडी,
हम्म. हे बघा तिथं तर डायरेक्ट मोठी साईज तयार झाली असं.
तर कळी आणि गुंडी ज्या झाडावर लागत असतात तर ह्या असं किती अंतर असतं याच्यामध्ये जवळजवळ की नंतर फळ एक व्यवस्थित साईजमध्ये सेट होण्यासाठी?
हम्म. हम्म, हम्म. हा, सेटिंगचं अंतर विचारताय सर, एक दोन म्हणजे दीड ते दोन महिन्यामध्ये हा कंप्लीट होऊन जातो.
हां,
साठ पासष्ट दिवसामध्ये कळी निघत राहते सेटिंग.
अच्छा, म्हणजे कळी निघत राहते, गुंडी सेट होते कळी.
तसं जसं आपण डाळिंबात एक दोन तीन महिन्यापर्यंत फ्लॉवरिंग चालू असते, तसंच सीताफळामध्ये एक दोन तीन महिन्याच्या फ्लॉवरिंगमध्ये तुमची मागची कळी सेटिंग होणं, नवीन कळी निघत राहणं, कळीचं पुढची पाकळी गळून त्याचं गुंडीत रूपांतर होणं, हे दोन आ दीड दोन महिन्याच्या गॅपमध्ये चालू असतं. आणि त्याचसोबत आता सीताफळाच्या बागेत काय होतं सर, आपण समजा डाळिंब हे ते आता ह्या बागेमध्ये आपण कोरडवाहू पीक असल्यामुळे याला ड्रीपवर जास्त पडतो आपण. आणि ह्या बागेची सेटिंग आपल्याला आरली म्हणजे लवकर का दिसते, तर ह्या बागेमध्ये पंधरा मेलाच पाऊस म्हणजे महाराष्ट्रामध्ये लवकर पाऊस झाला आणि पंधरा मेला सगळा रूट झोन चालू झाला,
अच्छा, यावेळेस आपलं नियोजन पण झालं होतं की भाई जी अळीचा जो प्रा प्रादुर्भाव असतो तो कमी करण्यासाठी ह्यावेळेस आपण छाटणीसुद्धा महिनाभर अगोदर घेतली होती, एक मोठी रिस्क घेतली होती आपण.
नियोजन झालं आणि त्यासोबत आपल्याला हम्म, बरोबर आहे.
आणि लकीली
त्या निसर्गाने पण आपल्याला साथ दिली. पंधरा मेलाच पाऊस आला.
हां पंधरा मेच्या दहा मेच्या आसपास पाऊस सुरू झाला.
हा, आणि रूट झोन सगळा चालू झाला. मग झाडाचा सर्वांगीण विकास, त्याचसोबत झाडाला जी कळी काढायची त्याला पण त्याचा जास्त मोठा फायदा झाला.
त्यामुळं आज पंधरा वीस मेच्या आसपास आपल्या झाडाचे डेरे बघा
यासोबत हम्म, हे पण व्यवस्थित झालं. आणि याचसोबत आपण जे मागच्या वर्षी प्रॉब्लेम आला होता सरांना कशाचा, मिलीबगचा, तर ते नंतर आपण त्याची लक्षणं दिसल्यानंतर सरांनी ते कंट्रोल करायला चालू केलं. पण ह्या वर्षी आपण त्यांना सुरुवातीलाच ह्या आयडिया दिल्या की मिलीबगसाठी आपल्याला महिन्याला जी फवारणी ठेवायची ती मग झाडाच्या खोडावर असो, झाडावर असो, आणि त्यासोबत बागेतलं तण नियंत्रण, या गोष्टी जर वेळोवेळी केल्या तर मग पुढं फळामध्ये आणि यासोबत जी फळामध्ये आळी येते त्याचं पण नियोजन आपण सुरुवातीपासून चालू ठेवलेलं आहे.
सो मिलीबगमध्ये सुद्धा काय होतं की एक प्रक्रिया जर नसेल फवारणीमध्ये तर त्याचा रिझल्ट शेतकऱ्याला भेटत नाही.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
तर तुम्ही प्रक्रियेमध्ये वर सुद्धा खूप ध्यान दिलं यावेळेस.
हो, आणि ते गरजेचं आहे सर. आपण हे म्हणजे सीताफळामध्येच नाही, आपण डाळिंब असो, मोसंबी असो, प्रत्येक ठिकाणी जी काही प्रोसेस असते किंवा औषधाचं जे द्यायची प्रक्रिया आहे त्यानुसार जर फवारणी झाली तर तिथं शंभर टक्के रिझल्ट मिळालेली आहे.
बाकी आता सर ह्याचं फळ कधी काढायला येईल असं म्हणजे अंदाज आहे?
याचं सर दिवाळीपर्यंत,
अच्छा, नाही कधीपासून सुरू होतं म्हणजे?
या दिवाळीच्या वेळेतच चालू होऊन जातं.
आता ही आपली सेटिंग जवळजवळ जूनच्या मधली आहे सुरुवातची.
नाही, अजून सेटिंगला वेळ आहे सर, अजून महिनाभर घेणार आहे.
अच्छा.
जुलै सेटिंग होईल, तिथून पुढं एक पाच महिने लागतात त्याला. ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये फळ बाहेर मार्केटला चालू होऊन जातं. पण या याच्यामध्ये आपलं काही काय दोन तीन टप्पे होणार आहे, कारण लवकर आपण फोडल्यामुळं आपली सेटिंग लवकर होऊ लागली. काही लोकांचं अजून फ्लावरिंगमध्ये आपली पन्नास टक्के सेटिंग झाडावर झालेली. याचं काय होईल, एक महिना आपण अर्ली रो मार्केटला.
सो सीताफळ एक कोरडवाहू फळबाग समजली जाते, त्यामुळे बरेचसे शेतकरी त्याच्या कीड नियंत्रण वगैरे ह्या गोष्टींवर लक्ष देत नाहीत. आता आपण एक कमर्शियल लेवलवर हा प्लॉट हँडल करतोय, तर एकदा गुंडी सेट झाल्यानंतर फळ काढेपर्यंत कोणकोणत्या प्रकारच्या रोगांपासून शेतकऱ्याला म्हणजे वाचव त्या फळाला वाचवणं जरुरी असतं?
सर सगळ्यात जास्त अटॅक सीताफळामध्ये ह्या दोन तीन वर्षामध्ये मिलीबग आणि सीताफळामध्ये आळी. हे फळ तुमचं वरती क्लीन दिसतंय पण आतमध्ये आळीचा प्रादुर्भाव आहे. या दोन गोष्टी जर तुम्ही वेळोवेळी ले मेंटेन केल्या, आळीच्या सायकलनुसार मेंटेन केल्या, अमावस्या पौर्णिमा सायकल, त्यासोबत जे मिलीबगसाठी जरी वेळोवेळी कंट्रोल ठेवलं तर मग बाकीचे काही प्रादुर्भाव सीताफळामध्ये एवढे नसतात. या दोन गोष्टी सांभाळल्या तर मग मार्केटला तुम्हाला योग्य भाव भेटायला काही अडचण नाही.
आता हे फळ जे आहे, ह्या फळाची जी वाढ होती ही मुख्यतः पावसाळ्यामध्ये होती. पावसाळ्यामध्ये कधी पाणी अटकलेलं असतं त्याच्यामध्ये, ह्या तर याच्यामध्ये फवारणीचं शेड्यूल कसं ठेवायचं?
त्याच्यामध्ये आता काय होतं, फवारणीमध्ये आपण अमावस्या पौर्णिमेमध्ये आपल्याला अंडीनाशक, आळीनाशक, त्यासोबत महिन्यातून एकदा मिलीबगसाठी ट्रीटमेंट, आणि यासोबत आपण जेव्हा अंडीनाशक, आळीनाशक घेतो, कीटकनाशक घेतो, त्यासोबत आपलं फंगीसाईड म्हणजे बुरशीनाशकसुद्धा प्रत्येक वेळी आलटून पालटून असणं गरजेचं आहे. जशी आपली परिस्थिती आहे, जशी वातावरण आहे त्यानुसार बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे.
सर, किडींपासून वाचवण्यासाठी बा बागेमध्ये स्वच्छतेचा किती, आता आपण जशी ही बाग आहे, आता पाऊस चांगला झालेला आहे तरी गवताचं प्रमाण खूप कमी आहे इथं.
सर हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तर जेव्हा जरुरी आहे तिथं तणनाशक, जिथं नाही आहे तिथं कटर, हे गोष्टी, तर क्लीनलीनेस किंवा स्वच्छता किती आवश्यक आहे?
स्वच्छता सर, स्वच्छता आवश्यकच आहे बागेत. कारण काय होतं, रोगांचा प्रादुर्भाव जिथं स्वच्छता आहे तिथं कमीच आहे. त्यामुळं स्वच्छता जेवढी ठेवली आपण, मग तणाचं नियोजन असेल तर त्यात मग तणनाशकाऐवजी जर तुम्ही असले फळबागेतले तणनाशक वापरू शकता किंवा त्याला पण मग जो बागेचा रूट झोन आहे तो सोडून तुम्ही अवांतर बागेत वापरू शकता. याचसोबत तुम्ही कटर वापरलं तर ते अजून बेस्ट राहील. आणि गवत जे तण आहे तुमचं ते जे ह्या लेवलला ह्याच लेवलला कट केलं तर त्याचे फायदे जास्त राहतील, रोगांचा प्रादुर्भाव राहणार नाही जास्त. आणि आपली वेळोवेळी फवारणी राहिली तर मग आपल्याला काही प्रादुर्भाव जाणवत नाही एवढा.
तर सर, आता सीताफळामध्ये बऱ्याचशा लोकांनी छाटणी जी आहे ती मधला जो पाऊस झाला त्यानंतरसुद्धा छाटणी केलेली आहे, म्हणजे वीस मेच्या आसपास केलेली आहे.
हम्म, हम्म. अजूनही काही लोकांनी हो.
आता याच्यानंतर त्यांचं फवारणीचं शेड्यूल वगैरे सुरू होणार. काही लोकांची आता मानसिकता आहे की आता करावीत, तर अशा शेतकऱ्यांना तुमचं काय ॲडवाईस आहे?
हम्म, हम्म. नाही, आता जे केलं आहे ना सर त्यांनी, ज्यांनी आता सुरुवात केली त्यांचं सेटिंग या गोष्टी आता पुढं पावसाचा कसं ताण राहील किंवा पाऊस लागून राहील, ह्या पुढं अडचणी वाढणार आहे भरपूरशा. यात त्याचसोबत जे पावसाळ्यातल्या वातावरणामध्ये रोगराई जास्त राहते, मग त्यावेळी झाडाला तुमची कळी काढायची असते, रोगराईनं पण झाड ग्रस्त असतं.
मग त्यासाठी आता शेतकऱ्यांनी काय करावं?
त्यासाठी सर नियोजन ठेवायचं त्यांनी, वेळोवेळी जे स्प्रे पाहिजे ते करायचे त्यांनी. त्या स्प्रेमध्ये मग ते कीटकनाशक असो, बुरशीनाशक असो, त्यासोबत झाडामध्ये जे काही अपटेकिंग प्रोसेस असेल, जे अन्नद्रव्याचा साठा असेल तो त्यांनी योग्य मेंटेन केला तर ते त्या फळबागेमध्ये सक्सेस होतील.
अच्छा, म्हणजे ड्रीपमधले औषधं आणि फवारणी यांचं एक प्रॉपर शेड्यूल जरुरी आहे.
ड्रिपमधले औषधे असो, फवारणी असो, ते त्यांना ते वेळोवेळी करावं लागेल, तेव्हा त्यांचा तो बहार व्यवस्थित फुलणार आहे.
चल, धन्यवाद सर.
धन्यवाद.